बदलापूरच्या गोरेगाव परिसरात नववर्षीय चिमुकल्याची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या चिमुकल्याच्या कुटुंबियांची भेट महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेतली. यावेळी कुटुंबाचं सांत्वन करत या केसचा निकाल फास्ट ट्रॅकवर लावण्यासाठी प्रयत्न करू अशी माहिती बाळ्यामामा यांनी दिली. तसंच त्यांनी बदलापूर ग्रामीण पोलिसांची देखील याबाबत भेट घेतली. यावेळी मुलाच्या आईने आपली व्यथा मांडताना जान के बदले जान असं बोलत आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, महिला शहराध्यक्षा अनिता पाटील यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी इमाद बुबेरे या मुलाची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, खरोखरच अतिशय दुःखदायक अशी ही घटना आहे. याचा निषेध आपण जेवढा करू तेवढं थोडं आहे, पण एवढं नक्की की अशा प्रकारचे क्रूर कृत्य जेही लोक करतात त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा, अर्थात फाशीची शिक्षा देखील कमी पडेल अशा प्रकारची शिक्षा त्यांना व्हावी आणि खास करून ही केस फास्ट कोर्टात चालावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, आग्रही असणार आणि एक नामवंत वकील जे या केससाठी लागतील ते देखील वकील आम्ही त्यांच्यासोबत आहोत. सर्व कुटुंबीय आणि आम्ही याच्यात चांगला चांगला वकील देऊ, जेणेकरून ज्यांनी ही घटना केली त्या सर्व आरोपींना जास्तीत जास्त अथवा फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारचा आग्रह आमचा सगळ्यांचा असेल. पोलिसांनी त्याची कारवाई, प्राथमिक कारवाई केलेली आहे. जेव्हा चार्जशीट जाईल 3 महिन्यानंतर तेव्हा ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालावी अशा प्रकारचं निवेदन आणि मागणी आम्ही सर्व मंडळी आम्ही त्यांच्या घरच्यांच्या सोबत आहोत. खरं म्हटलं तर हे दुःख न भरून निघणारं दुःख आहे, कारण लहान वयात जेव्हा अशा प्रकारे मुलाची हत्या होते त्यावेळेस खरोखरच या गोरेगावातच नव्हे, आपण आजूबाजूच्या गावात देखील अशा प्रकारची एक दहशत निर्माण होते आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या लहान मुलाची चिंता सतावत असते, कारण शेवटी मुलं शाळेत जातात, आजूबाजूच्या मैदानात खेळत असतात आणि अशा प्रकारची कृत्य करणारे लोक जेव्हा आजूबाजूला असतात तेव्हा साहजिकच एक मुलाचं नव्हे तर अशा अनेक अनेक मुलांना या सर्व व्यक्तींपासून, या लोकांपासून, अशा प्रकारच्या वृत्तींपासून धोका आहे आणि म्हणूनच अशा लोकांवर जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो. आणि त्यांच्या दुःखात मी, माझा परिवार आम्ही सहभागी आहोत आणि हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांना मिळो एवढीच मी प्रार्थना करेन. धन्यवाद.
कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की पोलीस तपासामध्ये आतापर्यंत जे समोर आलंय किंवा काय त्याबाबतची आम्हाला सविस्तर माहिती दिली जात नाहीये, तर आपण पोलिसांशी याबाबत काही चर्चा करणार आहात?
नाही, मी आताच पोलिसांशी याबाबत चर्चा करेन आणि त्वरितच माहिती घेईन. सिनियर PI असतील किंवा मला वाटतं DYSP इथले आमचे भिवंडीचे DYSP इथं बघतात, मुरबाडचे आहेत का आता?
मुरबाड, मुरबाड.
का त्या दिवशी आमचे DYSP देखील इथं आले होते, भिवंडी ग्रामीणचे जे आहेत झालटे साहेब ते देखील इथं आले होते आणि म्हणून मी त्वरित त्यांच्याकडून माहिती घेईन आणि या परिवाराला ती माहिती देखील देईन. आणि आजपासून तर त्या गुन्हेगारांना शिक्षा होईपर्यंत या परिवाराच्या सोबत आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे राहू. आणि त्यांचे जे आता त्यांच्या आईने जी व्यथा मांडली, खरोखरच ती त्यांनी त्यांची व्यथा नाही मांडली तर संपूर्ण गावाची, या परिसराची, ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत त्या आईवडिलांची चिंता असेल. आणि म्हणूनच आपण सर्वजण, आम्ही देखील असू, आपण मीडिया देखील असाल, आपण सर्वजण त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्यासोबत राहू एवढं नक्की.